आमंत्रित करते माजी विद्यार्थी तृप्तीताई बघेले यांना.
नमस्कार सर्वांना. आज दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस ला इथं जिल्हा परिषद पारडी इथं पुस्तक सोह प्र पुस्तक प्रकाशन सोहळा संपन्न होत आहे. तरी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक श्री माननीय कुलकर्णी सर, प्रमुख पाहुणे श्री माननीय शिंदे सर, अधिव्याख्याता डाएट आणि शिक सर्व शिक्षकवृंद, माने सर आणि माझे प्रिय विद्यार्थी. सर्वप्रथम तर मी विद्यार्थ्यांचं कौतुक करणार, कारण जेव्हा मी एंट्री केली शाळेत त्यावेळेला इतकं शिस्तबद्ध त्यांचं सर्वांचं म्हणजे हे होतं, आपलं वागणं होतं. आणि त्यानंतर परिपाठ झाला. परिपाठात सुद्धा सगळ्यांनी इतकं सुंदर परिपाठ सादर केलं की त्यांचं खूपच कौतुक आहे. त्यानंतर ज्या वेळेला मी क्लासमध्ये गेले त्यावेळेला सुद्धा त्यांनी, सर नव्हते, कुणी नव्हते क्लासमध्ये, तरी त्यांनी आपलं जे पुस्तक वाचन आहे आणि सरांनीच ती गोडी लावली असेल असं, कारण तो वर्ग सरांचा आहे, म्हणजे सेवन्थ क्लासमध्ये मी बसले होते त्यावेळेला सरांनी म्हणजे ते सर्व विद्यार्थी हे क्लासमध्ये बसले व्यवस्थित, अगदी अगदी आपले बॅग वगैरे व्यवस्थित एका बाजूला ठेवून रांगेत क्लासमध्ये बसले आणि त्यानंतर त्यांनी लगेच वाचनाला सुरुवात केली. आणि असं नाही की कोणी दुसरं बोलणार, प्रत्येकाचे पुस्तक हे ओपन होती आणि त्यानंतर एक जण वाचू लागला, त्यानंतर दुसरे जे सगळे विद्यार्थी ते बोट ठेवून अगदी व्यवस्थितपणे वाचन या वाचन करत होते. यावरून आपल्याला लक्षात येते की सरांनी वाचनाची गोडी किती लावली असेल. त्यानंतर मी मंत्रिमंडळ यांचंही खूप कौतुक करेन. त्यांनी काल मला फोन लावला आणि अगदी व्यवस्थितपणे आणि इतकं प्रेमाने बोलवलं, तर मी त्यांना नाही म्हणू शकले नाही. आणि माझा परिचय द्यायचं म्हटलं तर मी सरांची माजी विद्यार्थिनी आहे फ्रॉम गोंदिया. आणि सर जेव्हा सरांची जेव्हा पहिली पोस्टिंग झाली त्यावेळेला सर दौडीपार केंद्रात कार्यरत होते. त्यावेळेला मी चौथ्या वर्गात होती आणि सरांनी इतकं सुंदरपणे आणि इतकं व्यवस्थित, इतके शिस्तबद्ध आम्हाला शिकवलं, वाचनाची गोडी लावली आणि त्याच गोडीच्या याच्यावरून मला आजपर्यंत म्हणजे वाचन आपण किती याच्याने करायला पाहिजे त्यावरून माझी ती गोडी लागली आणि मी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हे ते सगळं करत गेले आणि आज मी जिल्हा परिषद प्रशाला वालूर इथं शिक्षक म्हणून कार्यरत आहे. आता ह्या पुस्तकाबद्दल म्हणायला गेलं तर सरांनी, मी आता इतकं वाचलं नाही, परंतु सरांनी ते पहिली ते सातवीपर्यंत जे विद्यार्थी आहेत त्यांच्यावर विविध प्रयोग केले, विविध उक उपक्रम केले. आणि मी जेव्हा चौथीला तिथं गोंदियाला होती आणि सरही तिथं होते, त्यावेळेला सरांनी आमच्यावर सुद्धा व्यवस्थित आणि इतका उपक्रम, इतके प्रयोग घेतले, तर त्यावरून लक्षात येते की सरांचं जे वैशिष्ट्य आहे, महत्त्व आहे, जे आम्हाला मार्गदर्शन केलं, जे आम्हाला ज्ञान दिलं, ते आज किती उपयोगात येत आहे. आणि आज मी अभिमानानं सांगू इच्छिते की मी सरांची विद्यार्थिनी आहे. मला अभिमान आहे की मी सरांची विद्यार्थिनी आहे. Thank you so much.